हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बिना कांदा लसूणची मखाना काजूची भाजी करूया. आज आपण बिना कांदा लसूणची मखाना काजूची भाजी करूया. त्याच्यात मी पहिले 2 चमचे साजूक तूप घालूया. आपलं तापलेलं आहे. हे अर्धी वाटी काजू आहेत, ते आपण पहिले भाजून घेऊया. गॅस मीडियमच ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही, थोडेसेच भाजून घ्यायचे. आता आपले काजू भाजून झालेले आहेत, आपण आता हे काढून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा. आणि हे 1.5 वाटी मखाना आहेत, हां, 1.5 वाटी. तुम्ही छोटी घ्या, मोठी घ्या. ते पण आपण ह्या आता तूप राहिलेलं आहे ह्याच्यात, त्याला पण आता आपण असं भाजून घेऊया थोडेसे. आपले झाले आता आपण भाजून. आता मी गॅस जरा बंद करून टाकते आणि काढून घेऊया. आता आपण परत हे गॅस पेटवून भांडं तापत ठेवलं आहे. आता बाकी आपण मसाले भाजून घेऊया. हे बघा, एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. आता तुम्हाला मी दाखवते काय काय घेतलं ते. आता आपण हे मसाले भाजून घेऊया. 3 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, चक्रफूल 2 घेतले आहेत छोटेवाले कापून, लवंगा घेतल्यात 4, काळी मिरी घेतल्यात एक 7-8, 1 चमचा जिरं आहे, 1 चमचा धने, थोडेसे काजू, थोडेसे मखाणे. आता आपण काय पहिले करूया, हे लवंग बिलवंग आहे ना, पहिले आपण हे याच्यात टाकूया.
हे सगळं टाकलं की मग आपण हे जिरं आणि धने पण टाकूया. काजू आहेत, काजू पण 7-8 घेतले आहेत, ते पण टाकायचे याच्यात. हा मखाना आहे ते पण याच्यात घेतले आहेत. मखाने एक 10-12 घ्यायचे मखाने. आणि ह्याच्यात आपण आलं आहेत, आल्याचा 3-4 तुकडे बारीक बारीक केले आहेत तेच टाकले आहेत. ते आपण जरा असं परतून घेऊया, कारण आपण ह्याच्यात कांदा लसूण काहीच नाही टाकणार आहोत. ते असं जरा परतून घेऊया. आणि हे मी ना बटाटा घेतला आहे छोटावाला, तो किसून घेतला आहे, तो पण आपण ह्याच्यात टाकूया. आणि हे टोमॅटो आहेत 3 छोटेवाले, ते पण ह्याच्यात आपण टाकून घेऊया. आणि जरा व्यवस्थित असं हे व्यवस्थित परतून घेऊया. आणि याला आता झाकण ठेवूया. एक अर्धी वाटी पाणी घालूया, छोटी अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. आता हे झाकण ठेवूया, बारीक गॅस करून 7-8 मिनटं शिजून घेऊया. हे गॅस बारीक केलेला आहे, छानपैकी हे शिजून घेऊया. मग थंड झाल्यानंतर ह्याची ग्रेव्ही बनवायची आपल्याला. आता आपला हा मसाला, आता आपला मसाला झालेला आहे. आता आपण गॅस करून हा मसाला पहिले आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर मग वाटायचा याला. गॅस बंद करते मी आणि याला थंड करून घेऊया. आपण भाजलेला मसाला आहे ना तो बघा मी वाटून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. काश्मीर मिरची पावडर 2 चमचे घेत आहेत, हळद अर्धा चमचा आणि धने जिरं पावडर मी 2 चमचे घेतले आहेत. आणि मग हा आपण आता ना पाणी टाकूया थोडासा आणि त्याची पेस्ट करूया. आता मी त्याच्यात 2 चमचे मी हे तेल घातलेलं याच्यात. आता हे आपले मसाले आहेत ना, गॅस बारीक केलेला आहे, म्हणजे पाणी मध्ये टाकल्याने काय होतं, जळत नाही. हे मसाले आपण ह्याच्यात टाकूया, म्हणजे मसाले जळण्याची. आता तेलात आपण मसाले टाकले की पटकन जळतात, म्हणून आपण असं करायचं. म्हणजे मसाले आणि जरा आपण हे परतून घेऊया, असं थोडंसं मसाले असे जरा परतून घेऊया. आणि आता आपण ही ग्रेव्ही वाटलेली आहे, ही पण याच्यात आता आपण टाकूया आणि जरा परतून घेऊया. मीठ टाकलं नव्हतं आपण, आता मीठ टाकूया. आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. वाटल्याचं पाणी राहिलं आहे आपण ते ह्याच्यात आता टाकून घेऊया. आता हे काजू आहेत आपले, ते आपण पहिले ह्याच्यात टाकून घेऊया. आणि जरा आपण ह्याला 7-8 मिनटं या हे काजू शिजेपर्यंत आपण झाकण ठेवूया आणि पहिले काजू शिजवून घेऊया. आता आपण झाकण ठेवूया. हे 7-8 मिनटं गॅसवरती काजू शिजवून घेऊया. आता आपण बघूया. आता आपले काजू पण झाले, आपले काजू शिजलेले आहेत चांगल्यापैकी. काजू शिजायला काही वेळ लागत नाही, शिजले आहेत आपले. आता अजून मी थोडंसं पाणी टाकते. आपल्या ह्याच्यात आता मखाणा टाकायचे आहेत.
आता आपले हे भाजलेले मखाने ह्याच्यात टाकूया आणि झाकण ठेवून मखाने पण आता आपण शिजवून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा. 5-6 मिनटं आपण गॅस बारीक करून हे मखाने शिजवून घेऊया. आपण अजून थोडंसं पाणी टाकूया, एकदम ग्रेव्ही जाड वाटते. आता आपण ह्याला झाकण ठेवूया, 4-5 मिनटं शिजवून घेऊया. आता ही आपली भाजी झालेली आहे. गॅस मी बंद करते आणि आपल्या एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण कोथिंबीर घालूया याच्यावरती थोडी आणि वरतून हे थोडेसे काजू घालूया. आपली मखाना काजूची भाजी रेडी झालेली आहे. आपण आता झाकण ठेवूया. मगाच्या भाजीमध्ये मी ना बटर टाकायला विसरली की मी बटर टाकलेलं आहे आणि रुमाली रोटी केली आहे, गव्हाची रुमाली रोटी आहे. हा व्हिडिओ मी पहिले टाकलेला आहे, तो तुम्ही नंतर बघू शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, पण प्लीज प्लीज शेअर करायला विसरू नका. बाय.